जालन्यातील अंबडमध्ये 12 जानेवारी रोजी 3 वर्षीय इकरा अमजद मनियार या चिमुकलीचं अपहरण झालं होतं. 18 दिवस उलटूनही बेपत्ता 3 वर्षीय इकरा अमजद मनियारचा शोध लागला नाहीये. इकराचा अंबड पोलिसांकडून शोध सुरू असून तिला शोधण्यात पोलिसांना अजूनही यश आलं नाहीये. अंबड पोलिसात अपहरणाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. आपली 3 वर्षीय चिमुकली कधी परत येईल याचीच वाट आता मनियार कुटुंब बघत आहे. अमजद मनियार कुटुंबीय दिवसेंदिवस चिंताग्रस्त बनत चाललंय. महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी आज अंबड येथील इकरा अमजद मनियार कुटुंबियांची भेट घेतली. त्या दरम्यान इकराचे वडील अमजद मनियार यांचे अश्रू अनावरण झाले, तर इकराच्या आईच्या अश्रूचा तर बांधच फुटलाय. डोळ्यातील अश्रू तर थांबायचं नावच घेत नव्हते. मनियार कुटुंबीय त्या चिमुकलीची वाट पाहून आहे. महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मनियार कुटुंबातील सदस्यांची सहानुभूती भेट घेऊन प्रकरणाची माहिती जाणून घेतली. यावेळी महिला जिल्हाध्यक्षा वंदना खांडेभराड, भाजपाच्या सोशल मीडिया प्रमुख ममताताई कायंदे, रामभाऊ घोगरे यांची उपस्थिती होती. अजितदादा गटाचे कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके यांनी अंबड पोलिसांना तात्काळ फोन लावला. यंत्रणा वापरून चिमुकलीचा लवकरात लवकर शोध घेऊन तिला कुटुंबियाच्या स्वाधीन करण्याच्या सूचना देखील यावेळी कारके यांनी दिल्यात. कुटुंबियाची भेट घेतली.
नाही, आता ताई आमच्या आल्या, आम्ही आलो, सगळे त्यांना अभय देण्याचा प्रयत्न केला. इथले जे PI आहे त्यांना देखील फोन लावला, फोन ते सुद्धा ऐकत होते, हेड केला होता. त्यांनी सांगितलं की बऱ्यापैकी आम्ही सगळ्या गोष्टीनं म्हणजे प्रगतीपथावर या ठिकाणी तपास करत आहोत. जिथं जिथं आम्हाला शंका वाटते, जिथे जिथं आम्हाला वाटते तर त्या पद्धतीनं तपास आम्ही करत आहोत. तरी पण आम्ही त्यांना अशा सूचना दिल्या स्पष्ट की आज 17 दिवस जवळपास होत आहेत, तर लवकरात लवकर मुलीचा तपास लावा. आणखी काही तुम्हाला पोलीसमधल्या ज्या यंत्रणा वापरायच्या असतील ते वापरा आणि तात्काळ त्या मुलीचा शोध लावून तिला तिच्या कुटुंबात स्वाधीन करा, अशी आम्ही या ठिकाणी PIला सांगितलं आहे. उद्या SPला आणि बाकी लोकांनासुद्धा बोलणार आहेत, अशा पद्धतीने बोलणार आहेत.
मला सांगा की तुम्ही आज या कुटुंबियाची भेट घेतली आहे, काय काय सांगाल?
आज कुटुंबाची भेट घेतली. आज त्यांच्यावर दुःखाचा डोंगर घसरलेला आहे आणि असं मला एक जरुरी वाटलं, एक महिला म्हणून एक आईला भेट द्यावा. एक त्यांची मुलगी तशी आमची पण मुलगी आहे आणि ते त्याचं दुःख आम्हाला दाखवलं गेलं नाही. आम्ही तत्काळ सकाळी आलो. वंदनाताईचा मला रात्री फोन आला, चला म्हटलं त्यांना भेट द्या आणि आमच्याकडून तेवढी कोशिश होते, आम्ही तेवढी त्यांना सहकार्य करत आहोत.
आता मुलगी सापडत नाही आहे, तुमची काय पुढची रूपरेषा राहील?
आता आम्ही कलेक्टर साहेबांना जालन्यामधून एक निवेदन देतो आहे आणि तिथून पुढं बघू मग काय होतं काय नाही. तर सगळी कोशिश तर सगळ्यांची चालूच आहे ना.
आज पोलीस मित्र असो, टीम असो, मग पुढे चालून आपण CIDचा तपास लावू. हे 2 दिवस वाट बघू काय होतं काय नाही तर.
आता काय पोलिसांना सूचना वगैरे काय केल्यात का आपण? काय भेट घेतली आहे का पोलिसांची?
आता इथून तर सगळ्यांना केलेलेच आहे, पण आता उद्यापासून आम्ही चालू करतोय जालन्यामधून. तेवढं कोशिश होईल तेवढी सहकार्य करतोय.
महाराष्ट्र सरकार
जण राष्ट्रवादी टीम आम्ही आलेलो आहे इथं. घरच्यांना, त्यांच्या आईला, वडिलांना, आजी आजोबाला, यांना सगळ्यांना धीर दिला आहे आणि ह्या मुलींसाठी होईन तितकं आम्ही जीव तोडून काम बघणार आहे. पोलीसवाल्यांना यांना त्यांना पण फोन केलेला आहे, इथं पण चर्चा झालेली आहे आणि आता येणाऱ्या आंदोलनामध्ये पण आम्ही जालना आणि सगळे राष्ट्रवादी सर्व येणार आहे आणि होईन तितकं आम्ही शांत बसणार नाही. तौरक मुलगी बसत येत नाही मुलींच्या आईच्या हाती, तौरक ही राष्ट्रवादी शांत बसणार नाही.
असताना इकराची आई महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण नाही का? इकरा ही त्यांची भाषी लागत नाही का? तर शासनाने तातडीने याच्यावरती कारवाई करून लवकरात लवकर या चिमुकलीला त्या परिवाराच्या स्वाधीन करावं.